यात्रेसंबंधित आपलं काय प्रतिक्रिया आपली
पत्र पत्रकारांच्या म्हणजे वर्तमानपत्र आणि वर्तमानपत्रात काम करणारे पत्रकार, वेगवेगळ्या माध्यमात काम करणारे पत्रकार, सगळे सोशल मीडियामध्ये काम करणारे पत्रकार, या सगळ्या प्र- पत्रकारांच्या आणि या माध्यम क्षेत्रातल्या कोरोनानंतर ज्या निर्माण झालेल्या समस्या आहेत, जे प्रश्न आहेत, हे प्रश्नावर जागर करण्यासाठी राज्य पत्रकार संघाच्या वतीने दीक्षाभूमी ते मंत्रालय अशी संवाद यात्रा सुरू झालेली आहे.
पत्रकाराच्या बाबतीत?
अठ्ठावीस जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दीक्षाभूमीतून या यात्रेला सुरुवात झाली. विदर्भ, खानदेश आणि उत्तर महाराष्ट्र या तीन विभागातून ही यात्रा शिर्डीमध्ये पोहोचली आणि शिर्डीमध्ये पहिल्या टप्प्याचा समारोप झाला. आणि आज तेरा ऑगस्ट रोजी संभाजीनगर इथून क्रांती चौकातून वर्तमानपत्रांच्या दिंडीने, वर्तपत्राच्या दिंडीने या यात्रेचा शुभारंभ झाला दुसऱ्या टप्प्याचा. आणि ही यात्रा आता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, पुणे, कोकण आणि ठाणे आणि मुंबईमध्ये वीस तारखेला मंत्रालयावर पोहोचणार आहे. आणि त्या ठिकाणी Y B centre, Yashwantrao centre जे आहे त्या ठिकाणी यात्रा समारोप आहे. प्रामुख्याने वर्तमानपत्र आणि या माध्यम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रतिष्ठा आणि त्यांच्या घामाचा मोबदला त्यांना मिळावा अशा प्रकारची यामध्ये अपेक्षा आहे. सरकार ही व्यवस्था आहे आणि सरकार ही व्यवस्था सगळ्या घटकांना न्याय देण्याची भूमिका घेत असताना वर्तमानपत्र आणि त्यामध्ये काम करणारे आणि वेगवेगळ्या माध्यमात काम करणारे लोक सातत्याने आपल्या काही मागण्या सरकारकडे मागतायत, पण सरकार ज्या संवेदनशीलतेने या घटकाकडे बघायला पाहिजे त्या घटकाकडे त्या संवेदनशीलतेने बघत नाही. विशेषतः वर्तमानपत्रामध्ये काम करणाऱ्या तालुका आणि जिल्हा पातळीवरची ही व्यवस्था जी आहे ही व्यवस्था अधिक सक्षम झाली पाहिजे, ही प्रामुख्याने आमची त्यामध्ये मागणी आहे. त्याचं कारण असं आहे की लोकशाहीमध्ये सामान्य माणसाचा आवाज जर व्यवस्थेपर्यंत जायचा असेल, व्यवस्थेपर्यंत पोहोचायचा असेल तर स्थानिक पातळीवरची माध्यम व्यवस्था ही अधिक सक्षम असली पाहिजे. आणि त्यामुळं सरकारचं उत्तरदायित्व आहे, सरकार ही व्यवस्था आहे, त्या सरकार ह्या व्यवस्थेने याही घटकाकडं याही घटकाचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवावेत यासाठी ही संवाद आहे. संवाद ही मूलभूत प्रक्रिया आहे जी पृथ्वीवर फक्त माणसासाठीच आहे, कारण माणूसच बोलू शकतो, व्यक्त होऊ शकतो, इतर कुठलाही प्राणी बोलू आणि व्यक्त होऊ शकत नाही.
सर ऐका ना, वीस तारखेला आपल्या संवाद यात्रेचा समारोप मुंबईला होणार आहे. तर त्या दिवशी समारोप यात्रेच्या टायमाला आपल्या पत्रकार बांधवाच्या वतीने किंवा मागण्याच्या बाबतीत आपण काय संवाद त्या ठिकाणी करणार?
प्रामुख्याने पत्रकारांच्या प्रामुख्याने दोन तीन मागण्या आहेत. वर्तमानपत्राच्या संदर्भात एक प्रामुख्याने मागणी आहे की हा वर्तमानपत्र हे जो व्यवसाय आहे या वर्तमानपत्रांना केंद्र सरकारने वर्तमानपत्र खरेदी करणाऱ्यांना आयकरामध्ये, इन्कम टॅक्समध्ये पाच हजाराची सवलत द्यावी अशा प्रकारची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी राज्य सरकारच्या स्तरावर आहे ती ही आहे की ग्रामपंचायतींना दरवर्षी राज्य सरकार वार्षिक आराखडा तयार करायला सांगतं.
त्यामध्ये गाव तिथं ग्रंथालय हे धोरण सरकारचं आहे, मात्र त्याची अंमलबजावणी होत नाही आणि त्या ठिकाणी वार्षिक आराखड्यामध्ये वर्तमानपत्र खरेदी, स्थानिक वर्तमानपत्र खरेदी करण्यासाठी दहा हजाराची तरतूद करावी. ही दोन प्रामुख्यानं वर्तमानपत्र या क्षेत्रासाठी या दोन मागण्या. दुसरी मागणी, यामध्ये काम करणारे जे घटक आहेत, जे पत्रकार आहेत, त्यांना जे अक्रेडिशन मिळ मिळलं मिळालं पाहिजे तालुका आणि जिल्हा पातळीवरच्या पत्रकारांना, ते अक्रेडिशनमध्ये ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या शिथिल कराव्या, ही प्रामुख्याने मागणी आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की सगळ्यांना माहिती आहे की वर्तमानपत्रामध्ये आणि वेगवेगळ्या माध्यमात काम करणारे सगळे पत्रकार हे मानधनावर काम करतात. मात्र त्यामध्ये आट काय आहे की वेतन स्लिप म्हणजे वेतन पावती तुम्ही जोडा, तर वेतन पावती कुठून आणणार, कोणी वेतनच देत नाही. तर त्याच्यामुळं तालुका पातळीवरच्या आणि जिल्हा पातळीवरच्या वर्तमानपत्र पत्रकारांना अक्रेडिशन मिळालं पाहिजे, ही एक मागणी.
नाही
प्रामुख्याने तिसरी मागणी ही जी आहे ते सरकारनेच योजना सुरू केलेली आहे, बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना, जी योजना ज्येष्ठ साठ वर्षानंतरच्या पत्रकारांना ती पेन्शन देते. त्यामध्ये वीस हजाराचा जी आर निघालेला आहे. मात्र त्या योजनेमध्ये सुद्धा असा विषय आहे की सरकारी कर्मचारी निवृत्त झाला अठ्ठावन्न वर्षाला की लगेच दुसऱ्या दिवसापासून पेन्शन लागू होते. मात्र आपल्याकडे अशी परिस्थिती आहे या योजनेमध्ये, या योजनेत दोन दोन तीन तीन, आज तर औरंगाबादला एक ज्येष्ठ संपादक भेटले, त्यांनी सांगितलं की पाच वर्ष झालं माझा प्रस्तावच मंजूर होत नाही, तर प्रस्ताव त्रुट्यांमध्ये ठेवला होता. आमची मागणी ही आहे की पत्रकारांना, जर ज्येष्ठ पत्रकारांना ज्यांनी आपलं आयुष्य पत्रकारितेमध्ये घातलं, समाजासाठी घातलं, त्यांना तुम्ही सन्मान देण्याची जी योजना सुरू केली आहे, सहा महिन्यात प्रस्ताव आल्यानंतर सहा महिन्यामध्ये त्या निर्णय घ्यावा आणि त्यावर तातडीनं अंमलबजावणी व्हावी. ही एक
सर, लास्ट एक प्रश्न. आधी स्वीकृती जी आहे तुम्ही जे आता सांगितलं त्याच्या इतक्या जाच जाचक अटी पत्रकारांसाठी, आपल्यासाठी आपण लोकांचे सर्वसामान्याचे कामं करतो, पण आपल्यासाठी ते इतक्या जाचक अटी आहे. असं त्या दिवशी समारोपच्या टायमाला शासनाला निदर्शन तुम्ही असं आणून द्यावं की ह्या जाचक अटी कमी करून आपल्यासाठी जे पत्रकार बांधवासाठी एस टीचं जे पत्रकारसाठी राखीव सीट आहे ती आजपर्यंत अंमलबजावणी होत नाही, यासाठी एक बोला तुम्ही.
हा सगळे विषय घेतलेत आपण, एस टी असेल, विमान असेल किंवा रेल्वे असेल, यामध्ये पत्रकारांना सुद्धा, कारण लोकप्रतिनिधींना जर ती सुविधा आहे तर पत्रकारांना का नाही, हा विषय आहे.
हां.
आणि म्हणून पत्रकारांचे प्रश्न का सुटत नाहीत याचं उत्तर या यात्रेमध्ये आपण शोधतोय. आणि याचं उत्तर प्रामुख्याने हे आहे की ग्राम सरकार ही व्यवस्था, सरकारमध्ये कोण आहे हा विषय नाही, पण ते जर मतांचे गठ्ठे बघूनच जर कुठल्याही घटकाला न्याय देण्याची भूमिका घेत असेल तर पत्रकारांकडे मतं आहेत का नाही पत्रकारांना आता विचार करण्याची वेळ आलेली आहे.
सर, जनतेचे प्रश्न अ, शासन दरबारी मांडण्याचं काम प्रत्यक्षाने आपण अ, पत्रकार लोक करत आहोत.
आणि म्हणून
मात्र आज पत्रकारांच्या मागण्यासाठीच पत्रकार रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. तर शासन यासाठी जबाबदार आहे. तर शासनासाठी आपण काय अल्टिमेटम द्याल?
माझा मुद्दा, आमचा यात्रेमध्ये हा मुद्दाच हा आहे की पत्रकार हा सरकारच्या समोर रोजचा घटक आहे, तरी पण या घटकाकडे सरकारने ज्या संवेदनशीलनं पाहायला पाहिजे ते संवेदनशीलनं सरकारने पाहिलं नाही. आणि त्यामुळं आता हे संवाद यात्रेतनं सरकारसमोर हे प्रश्न मांडण्यासाठीच ही संवाद यात्रा आहे. आणि म्हणून मी जे आत्ता मुद्दा म्हणला की सरकार ही व्यवस्था जर प्रत्येक घटकाला न्याय देताना मतांच्या गटाचा विचार करत असेल तर पत्रकारांकडे सुद्धा मतं आहेत, पत्रकार सुद्धा पहिल्यांदा मतदार आहे आणि नंतर तो पत्रकार आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. आणि एक एक पत्रकार किती मतं देऊ शकतो आणि किती मतं फिरवू शकतो हे आता आपल्याला सगळ्यांना मिळून सांगावं लागेल, तरच आपले प्रश्न सुटतील. लोकशाहीमध्ये कधीही लोकशाहीमध्ये कधीही तुमच्या प्रभावाला किंमत असते आणि म्हणून वर्तमानपत्रात काम करणाऱ्या किंवा सगळ्या माध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी कोण मांडतंय यापेक्षा सगळ्यांचे प्रश्न आहेत ते, आणि सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आता सरकार त्या व्यवस्थेला आपल्याला सांगावं लागेल की आम्ही सुद्धा मतदार आहेत आणि आमच्याकडे सुद्धा मत आहे.
सर, पत्रकारांना शेवटी काय आवाहन कराल?
माझं या यात्रेच्या निमित्तानं जागोजागी पत्रकारांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले, पत्रकार सहभागी होत आहेत आणि कुणी पत्रकारांच्या जे मनामध्ये आहे, पत्रकार या घटकांच्या मनामध्ये जे वेदना आहेत, ज्या भावना आहेत, त्या भावना या